हिवाळ्यात हिरवी आणि ताजी मेथी मोठ्या प्रमाणात येते, त्यामुळे तुम्ही घरच्या घरी सहज कसुरी मेथी बनवू शकता आणि जेवणाची चव पण वाढवू शकता. सुकी मेथी म्हणजेच कसुरी मेथी. नमस्कार, आज आपण पाहणार आहे कसुरी मेथी घरच्या घरी कशी बनवायची. तर तुम्हाला माहितीच आहे कसुरी मेथी हे पराठ्यामध्ये, ग्रेव्ही भाज्यामध्ये वापरली जाते. तर तुम्ही जास्त प्रमाणात मेथी, कसुरी मेथी वापरत असाल तर हिवाळ्यामध्ये खूप स्वस्त मेथी मिळते, त्यामुळे तुम्ही ही मेथी आणून कसुरी मेथी घरच्या घरी बनवू शकताय. अगदी सोपं आहे. चला तर मग सुरू करूया. तर कसुरी मेथी बनवण्यासाठी एकदम फ्रेश अशी मेथी घेतलेली आहे. तर निवडून घेतली आहे, त्याचे देठं काढून टाकलेत. आपण फक्त इथे पानं वापरणार आहे. आता याला 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं, कारण माती वगैरे असते, त्यामुळे स्वच्छ धुवायचं. मेथी सुकल्यानंतर खूपच कमी होते. तर आपण इथे 2 पेंडे घेतलेले आहेत. आता चाळणीवरती स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे मेथीला. त्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं. पाणी निथळल्यानंतर सुती कापडवरती आपण याला पसरवून घेणार आहे. तर इथे सुती कापडावरती पसरवून घेतलेली आहे मेथीला. तर मेथी छान अशी पसरवल्यानंतर आपण हे फॅन खालीच ठेवणार आहे. एक दिवसासाठी हे फॅन खाली ठेवलेले आहे. तर तुम्ही दुसऱ्या दिवशी पाहू शकताय त्याचा कलर थोडा चेंज झालेला आहे आणि थोडी सुकल्यासारखी पण झाली. तर याला परातीत काढलेले आहे. त्यानंतर याच्यावरती ओढणी झाकायची. अर्ध्या तासासाठी उन्हामध्ये ठेवायचं किंवा 1 तासासाठी. कडक उन्हामध्ये ठेवायचं नाही आणि झाकूनच ठेवायचं, कारण त्याचा कलर चेंज होतो, त्यामुळे झाकून ठेवायचं. आता तुम्ही पाहू शकताय थोडी सुकलेली आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. फक्त आपणाला मेथीला गरम करून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरतीच करायचं. असं केल्यामुळे मेथी वर्षभर टिकते, त्यामुळे आपण थोडीशी गरम करणार आहे. आता याला प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपली कसुरी मेथी तयार झालेली आहे. छान असं क्रश होत आहे. ही मेथी तुम्ही पराठे किंवा ग्रेव्ही भाज्यामध्ये वापरू शकताय. तर याचे देठ मी काढून दाखवणार आहे तुम्हाला.
तुम्ही असंच पण ठेवू शकताय, पण मी दाखवण्यासाठी सर्व देठ काढलेले आहेत. दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवून देणार आहे. तर आपण या कसुरी मेथीला जास्त वेळ ऊन नाही दिलं, त्यामुळे तुम्ही याचा कलर पाहू शकताय, अगदी हिरवागार तशाला तसाच आहे. तुम्हाला मार्केटमधली कसुरी मेथीचा कलर दाखवते आणि घरी बनवलेल्या कसुरी मेथीचा कलर तुम्ही पाहू शकताय. तर घरी बनवलेल्या कसुरी मेथीचा कलर हिरवागार आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी कसुरी मेथीचे देठ आपण बनवलेले साईडला केलेले आहे. तर तुम्ही पाहू शकताय घरची आणि मार्केटमधली कसुरी मेथी. तर हिवाळ्यामध्ये अशा प्रकारे तयार करा घरच्या घरी कसुरी मेथी, वर्षभर टिकते. पाहिजे तेव्हा ग्रेव्ही, भाज्या किंवा पराठ्यामध्ये वापरू शकताय. तर ही कसुरी मेथी तुम्हाला घरच्या घरी बनवलेली कशी वाटली ते नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.